नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Life Of Utkrushti Mommy या चॅनलमध्ये. आज मी तुमच्याबरोबर संध्याकाळचा ब्लॉग शेअर करणार आहे. आणि हे पहा, उत्कर्षने काय करामत करून आणलेली आहे. स्टार्टिंगला तो खूप रडत होता, परंतु आता मला गाजरचा हलवा बनवून दे या अटीवर मग तो शांत झालेला आहे. गाजरचा हलवा मी रात्री बनवणार होती, परंतु आता ह्या करामतमुळे मला थोडं संध्याकाळीच गाजरचा हलवा बनवावा लागला. आणि गाजरचा हलवा बनवण्याची प्रोसेस थोडी लेंदी आहे, त्याच्यामुळे त्याआधी मग मी त्याला दूध आणि बिस्किट देऊन थोडं शांत केलं. आणि दुसऱ्या पायालाही मला इथे लागलेलं आहे हे तुम्हाला दाखवत आहे. आणि त्यानंतर मग मी गाजरचा हलवा बनवायला घेतला. त्याआधी गाजर छान सोलून घेतले आणि स्वच्छ धुवून मग किसून घेतले. माझ्याजवळ दोन कढया पडलेल्या आहेत. मग गाजर बनवायचं होतं तर चला म्हटलं गोडनेच मग त्या कढईमध्ये सुरुवात करू, म्हणून मी त्या कढया वापरायला काढल्या. आणि त्या कढयांमध्ये जे स्टिकर चिपकलेले आहेत ते जर असे थोडेसे गरम करून काढले तर इझिली निघून जातात, परंतु एकदाच जर त्यांना पाणी लावलं तर ते मग घासावे लागतात आणि त्याच्यामुळे मग क्रॅशेस येतात. येथे मी काजू बदाम वाटून घेतले आणि कढईमध्ये तूप टाकून घेतलं. तेलामध्ये स्टार्टिंगला काजू बदाम तळून घेतले आणि त्याच्यानंतर मग गाजरचा किस कढईमध्ये टाकून परतून घेतला. आणि त्याच्यानंतर मग त्या गाजराच्या किसचं पाणी सुकल्यानंतर मग त्याच्यामध्ये साखर, थोडीशी साय आणि दूध टाकून ते शिजवून घेतलं आणि शेवटी इलायचीही टाकली. एवढी सगळी प्रोसेस होईपर्यंत उत्कर्षला काही धीर नव्हता, त्यामुळे तो मग गॅस ओट्यावरच बसून गंमत बघत होता. आणि गाजरचा हलवा झाल्याबरोबर त्याने गाजरच्या हलव्याचा छान आनंद घेतला. त्याच्या एक्सप्रेशनवरून तुम्हाला दिसतच असेल. त्यानंतर मग सृष्टीच्या मैत्रिणींबरोबर तो खेळायला लागला.
संध्याकाळ झालेली होती, मग मी सगळी दिवाबत्ती वगैरे लावून घेतली आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाच्या तयारीला लागणार आहे. स्वयंपाकामध्ये मी आज वांग्याचं भरीत बनवणार आहे, त्यासाठीची पूर्वतयारी करून घेत आहे. वांग्याच्या भरीतमध्ये मला जाडसर वाटलेले शेंगदाणे आवडतात, त्यामुळे मी आधी ते जाडसर वाटून घेते. त्यानंतर मग हिरवी मिरची आणि लसूण घालून तेही वाटून घेतलं. तेलामध्ये आधी शेंगदाणे तळून घेतले, त्यानंतर मग हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली, तीही छान तळून घेतली आणि त्याच्यानंतर मग शेंगदाण्याचा बारीक कूट टाकला आणि शेवटी भाजलेले वांगे टाकून ते परतून घेतले. आणि वांग्याच्या भरीतबरोबर मी आज बाजरीची भाकरी बनवणार आहे.
रात्री सगळ्यांचे जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी किचन झाडून काढला. सांगतात की रात्री झाडू मारू नये, परंतु मग लहान मुलं असल्यावर ते खूपच घाण करतात आणि ते तसंही ठेवता येत नाही, त्यामुळे मग मी पूर्ण घर झाडून काढलं.